नमस्कार मित्रांनो, खरं तर गेले 2-3 दिवस झाले पूर्ण महाराष्ट्रामध्ये बच्चू कडू साहेब व शेतकरी नेत्यांवर पाहिजे ते आरोप केले जात आहे. गेले 7 ते 8 महिन्यापासून बच्चू कडू साहेब ह्या शेतकरी कर्ज मुक्तीसाठी व अजून 20-22 मागण्यांसाठी सतत आंदोलन करतात. त्यांनी रायगडावर 3 दिवसाचं उपोषण केलं, मोजरीला 7 दिवसाचं उपोषण केलं, 7 दिवस ते 8000 किलोमीटर पायी चालले. त्याच्यानंतर नागपूरला पूर्ण चक्का जाम केला आणि याच्याने सरकारचे धाबे दणाणले आणि सरकारने ह्या नेत्यांना बैठकीला बोलवलं आणि 30 जून 2026 ही शेतकरी कर्जमुक्तीची तारीख जाहीर झाली. आणि ह्या सगळ्या प्रकरणामुळे जे तथाकथित शेतकरी पुत्र आहे, जे बीजेपीचे कुत्रे आहे, यांना हे कळून चुकलं की बच्चू कडू आता महाराष्ट्रातला आमदार नसताना, मंत्री नसतानाही खूप मोठा शेतकरी नेता होत चालला आहे आणि हेच त्यांना पाहवलं नाही आणि त्यांनी त्यांना ट्रोल करायला सुरुवात केली. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये ह्या बीजेपीच्या कुत्र्यांनी एका गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे मंत्र्यांचे बंगले आहे त्या बंगल्यांवर 30 कोटीपेक्षा जास्त डागडुजीसाठी खर्च करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे कृषी मंत्री आहे दत्तात्रय भरणे यांच्या बंगल्याच्या डागडुजीसाठी 2 ते 3 करोड रुपये खर्च करण्यात आलेला आहे. म्हणजे खरं तर एका साईडला बच्चू कडू व बाकीचे नेते शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी, त्यांना कर्जमुक्त करण्यासाठी, त्यांच्या मागण्यांसाठी रक्ताचं पाणी करून ते आंदोलन करत आहे, सरकारशी भांडत आहे, सरकारशी झुंज देत आहे आणि दुसऱ्या बाजूला हेच बीजेपीचे नेते मंत्री स्वतःचे राहण्याची व्यवस्था करताय. जो AC room आहे, जे मोठमोठे बंगले आहे, त्याच्या डागडुजीच्या नावावर करोडो रुपये, 30 करोडपेक्षा जास्त अमाऊंट यांनी फक्त या डागडुजीसाठी काढून घेतलेली आहे. मात्र ह्या बीजेपीच्या कुत्र्यांना हे जे तथाकथित शेतकरी आहे त्यातल्या त्या सगळ्यात मोठा हा रविराज साबळे, जो स्वतःला शेतकरी मानतो आणि ट्रॅक्टरवर बसून व्हिडिओ काढतो का नेत्यांचा 70 कोटीचा बंगला आणि मी शेतात घाम गाळून मी माझं AC office बनवलं आहे. अरे कुत्र्या, तुला लाज वाटायला पाहिजे. ह्या ज्या मंत्र्यांनी 30 कोटीपेक्षा जास्त फक्त यांच्या बंगल्यांवर खर्च केलेला आहे, फक्त डागडुजीवर खर्च केलेला आहे, जो कृषी मंत्री आहे दत्तात्रय भरणे याच्या बंगल्याच्या डागडुजीसाठी 3 कोटीपेक्षा जास्त खर्च झालेला आहे. तू त्यांच्यावर कधी बोलला का? तू बच्चू कडूचं नाव घेऊन त्यांना बदनाम करतो आहे, स्वतःचे व्ह्यू वाढवतो आहे, स्वतःचे व्हॅल्यू वाढवतो आहे. तुला हे दिसत नाही का महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? कमीत कमी ज्या शेतकऱ्यावर अवकाळी पावसामुळं मरायची वेळ आली, ज्यांचे घरं वाहून गेले, ज्या शेतकऱ्यांना राहायला घरं नाही, अशा शेतकऱ्यांना मदत करायची सोडून ह्या मंत्र्यांनी यांच्या बंगल्याची डागडुजी करून त्यांच्यावर 30 ते 35 करोड रुपये खर्च केला आहे. हे तुला दिसत नाही का रविराज साबळे? तू जर खरंच शेतकऱ्यांचा पुत्र असेल ना, तू सगळ्यात पहिले ह्या विषयावर व्हिडिओ बनव की कोणत्या मंत्र्याने किंवा कृषी मंत्र्यांनी त्यांच्या बंगल्यावर डागडुजीसाठी किती खर्च केला, तर मी तुला मानल, मी तुझे पाय धरल. तू जर खरंच शेतकरी पुत्र असेल तर हे ज्या मंत्र्यांनी बंगल्यांवर 30 कोटीपेक्षा जास्त खर्च केलेले आहे, यांचे व्हिडिओ बनव. त्याच्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये पेपरचे काचरं नाही टाकतो पुरावा म्हणून की यांनी खर्च केलेला आहे, तर खरं मी तुला शेतकरी पुत्र मानेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.